ही स्पर्धा एन्जॉय करू शकता यूट्यूबच्या माध्यमातून. तिसरा सामना इथे सुरुवात होईल. फलंदाजी मार्कवरती सलामीची जोडी पाहतोय कल्पेश आणि शिवम. पहिला चेंडू हलक्या हाताने कट करण्याचा प्रयत्न होता. नक्कीच झेलची संधी निर्माण झाली होती यष्टी रक्षकाला, परंतु झेल कॅरी करता आला नाहीये. आणि हा या सामन्यातली येथे ती पहिली धाव. एका धावेनं सामन्याचा आणि वैयक्तिक खातं ओपन केलं गेलंय फलंदाज कल्पेशच्या माध्यमातून. गोलंदाजाचा विचार केला तर गोलंदाजीसाठी गोलंदाज पाहतोय P1चं षटक घेऊन रोहन. प्रथम नाणेफेकी जिंकून ते मात्र CAHUCIWADI संघानं फलंदाजी स्वीकारले. एक धाडसी निर्णय म्हटला जाईल, कारण विचार केला बरेचसे संघ प्रथम नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारतात, परंतु इथे नाणेफेकी जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली. या निर्णयावरती कुठेतरी ठाम राहावं लागेल आणि त्याच प्रकारची फलंदाजी देखील करावी लागेल या दोन्ही फलंदाजांना आणि येणाऱ्या फलंदाजांना देखील. तर पहिला चेंडू झाला समाप्त. एक धाव आली होती या चेंडूवरती, त्यानंतर मात्र फेकला गेलाय निर्धाव चेंडू.
धावसंख्या पाहतोय धावफलकावरती 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 1 धाव. आता मात्र ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, मिस टाइम फटका, 2-2 क्षेत्ररक्षक चेंडू खाली, परंतु चेंडू नो मॅन्स लँडमध्ये ड्रॉप झालाय. तोपर्यंत 2 धावेचा अवधी होता आणि 2 धावा अगदी सुखरूपरित्या एकवटल्यात. दोन्ही धावफलक पुढे सरसावतोय. धावफलकावरती पाहतोय आपण एकेरी अंकामध्ये 3 धावा. पुन्हा एकदा सज्ज होईल गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज रोहन आणि सामना करेल शिवम. हा चेंडू खोलवर टप्प्याचा क्षेत्ररक्षक आहे, तिथे घडतंय काय? अगदी पहिलाच फटका खेळण्या अगोदर अगदी वेगाने धावला होता फलंदाज आणि धावचीतच्या स्वरूपात बाद व्हावं लागेल. स्वस्तामध्ये बाद होतोय तो फलंदाज Kalpesh. Back to the dugout. नवीन फलंदाज पाहतोय आपण कल्पेशची जागा भरून काढण्यासाठी इन ॲट नंबर 3 वरती 13 नंबरची जर्सी प्रदान केलेला जनार्दन. चेंडू समाप्त झालेत. या षटकातले 4 P1चं षटक हाताळतोय गोलंदाज रोहन. या P1च्या षटकामध्ये नक्कीच याच प्रकारची गोलंदाजी करावी लागेल, कारण क्षेत्ररक्षणाचा विचार केला तर फक्त आणि फक्त 2 क्षेत्ररक्षक 38 सर्कलच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतात. एक विचार केला तर लॉंग ऑफला आणि एक लॉंग ऑनला क्षेत्ररक्षण सजवलंय. क्षेत्ररक्षण करत असताना शिलारवाडी संघ पाहतोय, तर फलंदाजी करत असताना CAHUCIWADI संघ. नवीन फलंदाज पाहतोय आपण इन ॲट नंबर 3 वरती जनार्दन. अपील केली जाते लेग बिफोर the विकेटच्या माध्यमातून, परंतु पंचांनी देखील इथे नक्की चेंडूची उसळी पाहिली. स्टंप सोडून कुठेतरी चेंडू अतिरिक्त उसळी घेत असताना पाहायला मिळालाय आणि हा चेंडू आलाय तो निर्धाव चेंडू. पहिल्या षटकाचा शेवटचा चेंडू फेस करेल फलंदाज शिवम. आता मात्र त्याच दिशेला चेंडू होता आणि आता लेग बिफोर the विकेटच्या माध्यमातून फलंदाजाला व्हावं लागतंय बाद. धक्का क्रमांक लागतोय 3 या धावसंख्येवरती दुसरा धक्का. फलंदाज होईल बाद Shivam. Back to the dugout. नवीन फलंदाज पाहतोय आपण चिंतामन शिवमची जागा भरून काढण्यासाठी इन ॲट नंबर 4 वरती जात असताना पाहतोय आपण चिंतामनला. पूर्णपणे विचार केला तर बॅकफुटला ढकललं गेलंय पहिल्या षटकामध्ये, जिथे जास्तीत जास्त धावा एकवटण्याचा प्रयत्न असतो फलंदाजांचा आणि या P1च्या षटकामध्ये नक्कीच खराब फलंदाजी करताना पाहतोय आपण CAHUCIWADI संघ. नाणेफेकी जिंकून एक धाडसी निर्णय घेत असताना फलंदाजी पाहतोय. जर 45 ते 50 धावा कुटायच्या असतील तर इथून येणाऱ्या 18 चेंडूंमध्ये चांगली फलंदाजी करावी लागेल. या दोन्ही फलंदाजांचा विचार केला तर स्ट्राईकवरती पाहतोय आपण आता डावखुऱ्या हाताचा जनार्दन, तर नॉन स्ट्राईकला पाहतोय आपण चौथ्या क्रमांकावरती गेला होता तो चिंतामन. गोलंदाजाचा विचार केला पंचांच्या डाव्या बाजूनं दुसरा षटक हाताळण्यासाठी गोलंदाज सज्ज झालाय तो सुरेश. तर पहिला चेंडू इथे मात्र आता तो गोलंदाज सूरज चांगल्या पद्धतीचा खोलवर टप्प्याचा चेंडू हाताला गेलाय. अगदी जागेवरती उभं करून ठेवलंय फलंदाज जनार्दनला. दुसरा चेंडू आता मात्र बॅटीच्या रडारमध्ये त्याला भिरकावून दिलाय. सीमारेषा पार चेंडू जाईल हवाई सफर. हा पहिल्या सत्रातला हा येतोय जनार्दनच्या बॅटमधून दमदार पहिला षटकार. या षटकाराच्या मदतीनं धावसंख्या अगदी वेगाने पाहतोय पुढे सरसावतोय 9 या अंकावरती. पहिल्या षटकाचा विचार केला तर फक्त आणि फक्त 3. तर या षटकाच्या मदतीनं पाहतोय आपण 9 धावसंख्या धावफलकावरती लावले. अगदी पहिल्या षटकाचा नक्कीच बॉल मॅच चेंडू आलाय. 3 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पाहिल्या. त्यानंतर पहिला चेंडू दुसऱ्या षटकातला निर्धाव आणि नंतर कमबॅक करून देते फलंदाजासाठी. फलंदाज जनार्दन आलेला हा षटकार, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक करून देतोय गोलंदाज. गोलंदाजी मार्कवरती सूरज. पहिला चेंडू निर्धाव, नंतर आलाय षटकार, त्यानंतर पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आता चौथा चेंडू घेऊन सज्ज होईल. पुन्हा एकदा खूप चांगला चेंडू हाताला गेलाय. सरळ जाऊन यष्ट्यांचा वेध घेत असताना ज्या जोरावरती षटकार लावला होता त्यानंतर अगदी कमबॅकिंग गोलंदाजी पाहायला मिळाले गोलंदाज सूरजच्या माध्यमातून आणि धक्का क्रमांक लागतोय तिसरा CAHUCIWADI संघाला. धावसंख्या धावफलकावरती अद्यापही स्थगित 9.
नवीन फलंदाज इन ॲट नंबर 5 वरती पाहतोय आपण कैलासला. डावखुऱ्याचा फलंदाज होता जनार्दन, ज्याने एक षटकार लगावला होता, तो मात्र आता तंबूच्या आश्रयामध्ये पाहायला मिळेल. नवीन फलंदाज पाहतोय इथे हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न ऑन साईडला. नक्कीच झेलची संधी निर्माण झाली होती, परंतु झेल झालाय ड्रॉप. एकच धाव, एक धावेने धावफलक पुढे सरसावतोय. आतापर्यंत पाहायला गेलं तर खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली दोन्ही गोलंदाजांच्या माध्यमातून. 10 धावा इथे हलक्या हाताने कट केला ऑफसाईडला. क्षेत्ररक्षक येत आहे चेंडूवरती, नक्कीच एकाच ॲक्शनमध्ये चेंडूला उचलून फेकी करतील. तोपर्यंत पुन्हा एकदा एकच धाव. 2 षटक समाप्त झालेत. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती पाहतोय आपण फक्त आणि फक्त 11 धावा. तर पहिल्या 2 षटकाचा समाप्त झालाय खेळ आणि धावसंख्या पाहतोय आपण 11 या अंकावरती. पहिल्या षटकाचा विचार केला तर खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली गोलंदाज रोहनच्या माध्यमातून, ज्याने फक्त आणि फक्त 3 धावा खर्च केल्या. त्यानंतर दुसरा षटक घेऊन आला होता गोलंदाज सूरज, त्याने देखील चांगली गोलंदाजी, फक्त एक षटकार तो वगळता 2 सिंगल पाहायला मिळाल्यात आणि या षटकार आणि 2 सिंगलाच्या मदतीनं धावसंख्या दुसऱ्या षटकामध्ये खर्च केली ती 8. एकूण धावसंख्या पाहतोय 11 या अंकावरती. तिसरा षटक घेऊन आलाय गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज दिनेश. नक्कीच दोन गोलंदाजाने ज्या प्रकारची गोलंदाजी हाताळली त्याच पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी केली जाते. गोलंदाज दिनेशच्या माध्यमातून झेलची संधी आणि एक सोपा सुरेख झेल इथे मात्र टिपला गेलाय आणि फलंदाज होईल चिंतामन बाद. धक्का क्रमांक लागतोय तो चौथा. धावसंख्या धावफलकावरती अद्यापही पाहतोय स्थगित 11 या धावसंख्येवरती लागणारा चौथा धक्का. नाणेफेकी जिंकून नक्कीच प्रथम फलंदाजी स्वीकारली होती आणि तो निर्णय इथे मात्र चुकीचा ठरवत असताना गोलंदाजीचा संघ पाहतोय आपण शिलारवाडी संघ.
मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलं जात आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज पुन्हा एकदा दिनेश. इथे लेट कट खेळण्याचा प्रयत्न होता. अतिशय वेगवान गतीचा चेंडू. खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. ज्या प्रकारची मागच्या सामन्यामध्ये फलंदाजी पाहिली त्या प्रकारची फलंदाजी इथे कुठेतरी पाहायला मिळत नाहीये. अगदी शांत ठेवलं जाते फलंदाजांना. पुन्हा एकदा त्याच दिशेला खेळण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा त्याच वेगाचा चेंडू हाताळला गेलाय. गोलंदाज दिनेशच्या माध्यमातून 4 चेंडू फेकलेत, अद्यापही एकही धाव नसेल. उर्वरित शेवटचे 2 चेंडू या तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतील. अजून एक बॅक टू बॅक येणारा हा तिसरा चेंडू निर्धाव फेकलाय गोलंदाज दिनेशनं आणि हा शेवटचा चेंडू येणारा शिल्लक असेल तिसऱ्या षटकातला. पाहायचा आहे पहिला दिवसातला तिसऱ्या सामन्यामध्ये मेडन षटक फेकेल का गोलंदाज दिनेश? आणि या सामन्याचं पहिलं मेडन षटक पाहायला मिळतंय आजच्या दिवसातलं फेकलं गेलंय गोलंदाज दिनेशने, ज्याने एक फलंदाज देखील बाद केलाय. धावसंख्या पाहतोय धावफलकावरती 2 षटकाच्या समाप्तीनंतर होते 11 धावा आणि तिसऱ्या षटकामध्ये एकही धाव खर्च केले नाही गोलंदाज दिनेशनं. त्यामुळे धावसंख्या पाहतोय आपण 4 गडी बाद 11 धावा. चौथं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज होईल दीपक. या षटकामध्ये नक्कीच मोठे फटके खेळावे लागतील, कारण की विचार केला तर 3 षटकाच्या समाप्तीनंतर फक्त आणि फक्त 11 धावा लावल्यात. स्ट्राईकवरती फलंदाज सज्ज होईल कैलास. स्लोवर खोलवर टप्प्याचा चेंडू, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, परंतु झेल जमिनीला दान. एक सोपा झेल होता परंतु कॅरी करता आला नाहीये क्षेत्ररक्षकाला. नक्कीच लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक होते परंतु झेल झाला जमिनीला दान आणि एकच धाव इथून मात्र एकवटली जाईल. एकने धावफलक पाहतोय पुढे सरसावताना 12 या अंकावरती. पुन्हा एकदा फलंदाजी मार्कवरती फलंदाज आपण सुनीलला पाहू. इथे देखील झेलची संधी झाली होती निर्माण, परंतु अगदी दूरवरून क्षेत्ररक्षक येत होते चेंडू खाली. हा देखील झेल झाला जमिनीला ड्रॉप. नो मॅन्स लँडमध्ये चेंडू पाहायला मिळालाय. 2 धावा एकवटलाय. 2 धावेने धावफलक पाहतोय आपण 14 या अंकावरती. उर्वरित शेवटचे 4 चेंडू या पहिल्या सत्रातल्या गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झाला दीपक.
आता मात्र आडव्या बॅटने कट करण्याचा प्रयत्न होता, परंतु खूप चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आहे. पहिल्या दोन चेंडूवरती नक्कीच एकेरी दुहेरी धाव आली, त्यानंतर निर्धाव चेंडू फेकला गेलाय. याच प्रकारचे निर्धाव चेंडू भरपूर पाहायला मिळालेत या पहिल्या सत्रामध्ये. जर फलंदाज सुनीलचा विचार केला तर अद्यापही 5 चेंडू निर्धाव पद्धतीचे खेळलेत आणि हा चेंडू थोडीशी दिशा भरकटत असताना गोलंदाज दीपक ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर पाहायला मिळालाय. अतिरिक्त धाव, अतिरिक्त धावेने धावसंख्या पाहतोय आपण 15 या अंकावरती. हा चेंडू इथे मात्र बेरकमण्याचा प्रयत्न, मिस टाइम फटका, चेंडू अगदी हवेमध्ये, दोन क्षेत्ररक्षक पाहायला मिळाले, परंतु पुन्हा एकदा त्याच क्षेत्ररक्षकाकडून झाली चूक. बॅक टू बॅक दुसरे झेल, दुसरा झेल इथे मात्र जमिनीला दान केला जातोय आणि सुनीलला इथे मात्र जीवदान मिळतंय. त्या दोन्ही धावसंख्या पुढे सरसावेल. धावफलकावरती पाहतोय आपण 17 धावा. हा चेंडू ऑफसाईडला खेळण्याचा प्रयत्न, आता मात्र क्षेत्ररक्षक व्यवस्थितरित्या झेलला करतायत कॅरी आणि फलंदाज होईल बाद. धक्का क्रमांक लागतोय 5वा. शेवटचा चेंडू पहिल्या सत्रातला शिल्लक असेल. धावसंख्या पाहतोय फक्त आणि फक्त 17 धावा. या चेंडूवरती नक्कीच मोठा फटका खेळावा लागेल. जर फायटिंग टोटल कुठेतरी सेट करायचे असेल फलंदाजी करत असताना CAHUCIWADI संघाला, तर या चेंडूवरती एक मोठा फटका आला तर धावसंख्या आपण नक्कीच 20 या अंकाच्या पुढे पाहायला मिळेल. नवीन फलंदाज पाहतोय पंकज, ऑफसाईडला ऑनसाईडला बेरकावण्याचा प्रयत्न होता, नक्कीच चूक पाहायला मिळाले थोडीशी. वाईट +1, 2 धावा एकवटल्या गेल्यात. 19 धावा धावफलकावरती अद्यापही शेवटचा चेंडू शिल्लक असेल पहिल्या सत्रातला. गोलंदाजी मार्कवरती दीपक, सामना करेल तो कैलास. लोअर फुलटॉस चेंडू होता, ऑनसाईडला भिरकावून दिला, जमिनीला गरंगळ चेंडू जातोय क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. तिथून मात्र 2 धावा एकवटण्याचा प्रयत्न आणि 2 धावा देखील सुखरूपरित्या एकवटल्यात. या दोन धावफलक पाहतोय आपण 21 या अंकावरती आणि 22 धावांचं लक्ष असेल विजयासाठी ते शिलारवाडी संघाला. तर मी विनंती करतोय झेंड्याची वाडी आणि गुडवणवाडी अ गटातला हा सामना असेल, नक्कीच दुसऱ्या फेरीतला सामना खेळवला जाईल. या दोन्ही संघांमध्ये नाणेफेकी केली जाते.
तर नाणेफेकीचा कौल केला गेलाय. नाणेफेकीचा कौल जिंकलाय गुडवणवाडी संघानं आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय. टॉस विन झालाय संघ गुडवणसाठी. 3 षटकांचा सामना असेल याची नोंद घ्यायची. अगटातला दुसरा फेरीतला सामना असेल. तर जाऊयात या सामन्याकडे, जिथे मात्र पहिलं सत्र समाप्त झालंय. धावफलकावरती लावल्या गेल्या त्या 21 धावा, 22 धावांचं लक्ष असेल. येणारे 24 चेंडू आणि विजयासाठी 22 धावेची गरज. नक्कीच ब्रदर स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा कव्हर केली जाते. स्क्रीनवरती आपण पाहू शकता राधा मीरा चॅरिटेबल स्ट्रीम ट्रस्टच्या माध्यमातून आपण पाहतोय स्क्रीनवरती. इथे मात्र अगदी समाजसेवेचं कार्य देखील केलं जात आहे भरत जगमोहन मेहरा साहेबांच्या माध्यमातून, ते मात्र पाहतोय आपण. तर जाऊयात सामन्याकडे, जिथे 24 चेंडूंचा खेळ असेल आणि विजयासाठी धावा बनवायच्या त्या फक्त आणि फक्त 22 धावा. सलामीची जोडी पाहतोय आपण निलेश आणि दिलीप. तर गोलंदाजाचा विचार केला तर गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय गोलंदाज कैलास. स्ट्राईकवरती फलंदाज पाहतोय आपण दिलीप, नॉन स्ट्राईकला फलंदाज पाहतोय गणेश. सामन्याला होईल सुरुवात. दुसरं सत्र पाहतोय आपण. 24 चेंडू विजयासाठी 22 धावा. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा सरळ जाऊन यष्ट्यांचा वेध घेत असताना चेंडू पाहायला मिळालाय आणि पहिल्याच चेंडूमध्ये धक्का दिलाय तो फलंदाजी करत असताना शिलारवाडी संघाला 0 या अंकावरती लागणारा दिलीपच्या माध्यमातून पहिला धक्का.
0 या अंकावरती लागणारा पहिला धक्का. याच प्रकारची गोलंदाजी हाताळावी लागेल, कारण जर विचार केला फलंदाजीचा तर खराब फलंदाजी पाहायला मिळाली, पण आता कुठेतरी गोलंदाजी देखील याच प्रकारची करावी लागेल. अगदी गडी बाद करावे लागतील किंवा निर्धाव चेंडू फेकावे लागतील गोलंदाजांना. पहिल्या चेंडूवरती गडी बाद झाला, त्यानंतर इथे मात्र लेग बिफोर the विकेटची अपील केली गेली, परंतु नक्कीच लेग स्टिक सोडून जाताना चेंडू पाहायला मिळाला आणि या चेंडूवरती लेग बाईच्या स्वरूपात आलेली एक धाव धावफलकावरती पाहतोय. या एक धावेनं संघाचा श्री गणेशा केला जातोय. धावफलकावरती पाहतोय 2 चेंडू समाप्त झालेत आणि एकच धाव. हा इथे मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू हेलिकॉप्टर उडवलाय, चेंडूला बेरकम दिलाय, चेंडू जाईल हवाई सफर. या दुसऱ्या सत्रातला आलेला पहिला दमदार षटकार फलंदाज गणेशच्या माध्यमातून. या षटकाराच्या मदतीने धावसंख्या आपण पाहतोय तब्बल 7 या अंकावरती जात असताना 3 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. या षटकाराने चौकारापासून वंचित ठेवलं तर कुठेतरी सामन्यामध्ये मजा येईल, परंतु जर मोठे फटके आले तर कुठेतरी सामन्यामध्ये वर्चस्व गाजवेल तो फलंदाजी करत असताना संघ पाहायला मिळेल शिलारवाडी संघ. तर सन्माननीय वसंतजी ढोले सर यांचं आगमन झालंय. तर जय वाघोबा क्रिकेट संघ गिऱ्याची वाडी या संघाकडून आपलं सहर्ष मनपूर्वक स्वागत असेल. साहेबांना विनंती, आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. साहेबांच्या माहितीसाठी नक्कीच चालू असलेला सामना पाहतोय आपण शिलारवाडी विपक्ष CAHUCIWADI संघ, जिथे पहिला सत्र समाप्त झालं आणि विजयासाठी बनवायच्या दुसऱ्या सत्रामध्ये त्या तब्बल 22 धावा. इथे मिस टाइम फटका झाली आहे चूक क्षेत्ररक्षणाकडून, झेल झालाय ड्रॉप आणि धावा एकवटल्या त्या 2. पाहतोय आपण धावफलकावरती धावा लगावल्या गेल्या त्या अद्याप 10 धावा. शेवटचा चेंडू शिल्लक असेल गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज कैलास. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू जातोय सीमारेषा पार. 2 बाउन्स ओव्हर the rope, 4 धावांसाठी आलाय चौकार.
पहिले षटक समाप्त झाले. धावसंख्या धावफलकावरती पाहतोय आपण 14 धावा. आता विजयासाठी नक्कीच फक्त आणि फक्त 8 धावेची गरज असेल. येणारे चेंडू 18 आणि विजयासाठी फक्त आणि फक्त 8 धावा. तर दुसरा षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झालाय. आखूड टप्प्याचा चेंडू, चेंडूवरती भरघोस समाचार, चेंडूला भिरकावून दिलाय फाईन लेगच्या डोक्यावरून. हवाई सफर 6 धावा षटकार. आता मात्र सामना खुला झालाय. फक्त आणि फक्त विजयासाठी 2च धावांची गरज असेल. फक्त 22 धाव 21 धावा लावले होते धावफलकावरती आणि त्या 21 धावांचं टोटल सेट करण्यासाठी अद्यापही 8 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि 8 चेंडूंमध्ये तब्बल 22 धावा चेस केल्या त्या फलंदाजी करत असताना शिलारवाडी संघानं आणि एकतर्फी हा सामना विजय झालाय. विजयी झालेल्या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर CAHUCIWADI संघ आपण देखील आपल्या चुका कुठे झाल्या यावरती नक्कीच लक्ष द्या. फलंदाजीच्या जोरावरती हा सामना आपल्यास गमवावा लागलाय. जर फलंदाजी चांगली झाली असती तर नक्कीच चांगली टोटल सेट करता आली असती, परंतु जर तरला महत्त्व नाहीये, सामना गमवावा लागलाय. हा सामना विजय झाला शिलारवाडी संघ. पुन्हा एकदा या संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पराभूत झालेल्या CAHUCIWADI संघाचं देखील खूप खूप कौतुक आणि पुढील वाटचालीस आपणास देखील खूप खूप शुभेच्छा.